गाडी उभी केलंय म्हणून तुका मी विचारलं.
दिवाळीच्या चाव दिवसाक म्हणान माका पोहे हवे होते, म्हणून मी आतेकडे गेलोय. आमचा काय भात कापून जाऊक नाय. आत्याकडे गेलोय आणि जयाचा भात घेऊन इलोय. बघितल्यात मग माझ्या आत्याची शेती कशी बरी अगदी पिवळी पिवळी दिसता, पिकल्यासारखी, सोन्यासारखी. आणि बाजूक ती गुलाबीची कुरडू फुला इली, त्याच्यामुळे अजून बरा दिसता या.
भात ह्यो पावस असो आमची वाट लायता हा, धावपळ धावपळ करून कापू हया, सुकत घालू हया, पुन्हा आता लावी करून मांगरात भरा हया.
कसला तातरी सा?
हा भात आता जयाचा, आमचा जयाचा भात मी कापतोय आता. हा आता कापून सुकत घालतलो होय आणि उद्या संध्याकाळी पाऊस नाही इलो तर लागी करतलो.
भात कापलाय आता. पोहे बरे अगदी योवे आणि कन्ये येवंक नको म्हणून बापाशीन ते इल्या इल्या ना टपात काढले. त्याच्यात बरं अगदी टपभर पाणी ओतल्याने आणि त्याच्यावरचा ना जा पोला पोला भात होता आणि कचरो होतो तो डेगेक काढल्याने आणि जो उरलेला भात होता ना तर रात्रभर बरं अगदी भिजत ठेवल्याने. दुसऱ्या दिवशी सकाळी उठान सगळा भिजत घातलेला भात आज्जेन गाळल्यान आणि एका बऱ्या अगदी मोठलेत गज बांधून माका गिरणीर पाठयल्यान.
ह्यांचो फोटो येऊ होया.
हो, त्यांचाच घालतो.
त्यांचा थंय करूक जायचं नाही. ह्या सोडून थंय करूक जाऊन उपयोग काय?
ता कोरे चाय वांगडाच खाऊ होतो. वायनात कुट्टना, वायनात कुट्टी असे गिरणीक नाही होते आमचे कारकती. भाजला भात काय व्हायना याक माणूस भरा आणि ता मगे वती आणि मगे दोन माणसा कुटीत. ऐकलं?
ऐकलं.
आणि सुकवून होय आणि डब्यात भरून ठेवू होय. सबन सराय भर जातले.
सरायभर म्हणजे उन्हाळ्यापर्यंत.
हा. थोडे थोडे काढू होय बुतूतले, एकदम घट्टा नाही. पोहे हे त्यातसून खाऊ होय.
दाखय जरा असे. हे पोहे आणि आजी आता त्याच्यात कोरी चाय घालून खातली या. घाल गे कोरी चाय.
आम्ही लहानपणी भिजयल्ले आमका कधीच नाही गोडाची चाय. ढेपी आमच्या थंय खूप, पण असे भिजवून खाऊ. भिजयले आणि खाल्ले. तो चमचो नाही, खोलो ह्याचो पणसाचो, पणसाच्या खोल्याची पुडी करू ती खाऊ. चमचो नाही आमच्याकडे.
म्हणाल मी अजून
दांडग्या दिसतो मनात. घाटी कधीच नाही बाजारची, आम्ही कुटून खाल्ले ना. तुम्ही स्वतः गावठी पोहे खाल्लात का? नाही का ना? होय मा. आम्ही तर कुटून खाल्ले. या बुडी बसला, या गोरता धरला, सगळे जा. झिल पोरगे इले काय वाय शाळेतसून इले, वायज लागा रे कुटू, वायज लागा हे बघ हाती फड इले असं म्हणून सांगू आणि त्या खाऊ.